Welcome to mini vlog. आता बघा पाच वाजलेले आहेत आणि वातावरण कसं झालं आहे, दिवसभर असं बारीक बारीक पाऊस सुरूच आहे. आता म्हटलं उद्याच्या टिफिनची मुलांच्या तयारी जी चा चालू केली होती, म्हणजे म्हटलं उद्याच्याला भेंडी द्यायची होती टिफिनला, तर म्हटलं आपल्या घरच्या झाडालाच लागली देशी भेंडी आहे, एक सात आठच असतील आहे ना हो, हां तेवढ्याच आहेत भेंड्या. मग म्हटलं काढून घेऊन जाऊया. सकाळी सकाळी परत लई गडबड होते ना, म्हणून म्हटलं आता आवरून ठेवूया सगळं. स्वयंपाक वगैरे झाला होता आवरून, म्हणून आलो होता आत्ती मी बाहेर. आरो पण आलाय, तेव्हा इथं दाखवतो तुम्हाला. हे बघा किती पाच सात झाडं आहेत भेंडीची आणि किती छान भेंडी आली. ही दिसताना दिसते तुम्हाला मोठी, पण एकदम कवळी नसलुशीत आहे बरं का. हे बघा एकदम कवळी. आत्ती कात्री घेऊन आले भेंडी कट करायला. त्याला
देशी भेंडी आहे ना, कसं असते,
कूस आहे याला, त्याच्यामुळं
ताजी ताजी भेंडी.
टिफिनची सोय झाली. रात्रीत किती मोठी होते परत.
हम्म.
सकाळी एवढी भेंडी निघाली. एवढी भेंडी म्हणजे आरोचा आणि आस्ताचा टिफिन झाला एवढ्यात. ही एक तेवढी थोडीशी जरा निबर वाटते, नॉर्मल पण नाही, पण हे सगळ्या कोवळ्या आहेत, दिसताना मोठ्या साईजला दिसतंय. हे बघा कोवळ्या आहेत एकदम.
आणि रात्रीच मग भेंडी स्वच्छ धुवून वगैरे ठेवली होती, तर मग घेतली सकाळी लगेच टिफिनच्या तयारीला लागले होते. पटकन चिरून घेतली आणि बघा एकदम अशी मोठी मोठी, किती ताट गच्च भरलं ना. फक्त एकच भेंडी मोठी जरा निबर होती, त्यातल्या बिया काढल्या आणि म्हटलं चला आता भेंडी बनवून घेऊया. वेगळी काही स्पेशल अशी काय बनवायची नव्हती, एकदम साधी आणि सिम्पलच बनवायची होती. तेल गरम केलं, जिरं मोहरी छान मस्त तडतडू दिली, हिंग पावडर घातली, कढीपत्ता घातला आणि त्याच्यानंतर भरपूर असा ठेचलेला लसूण घातला. तेल अगदी मी थोडंसं जरा जास्तच घेतलं होतं बरं का. आणि इथं खोबरं पण घातलं, ते छान परतून घेतलं आणि मग म्हटलं भेंडी आता हलवून घेऊया. हिरवी मिरची काही घातली नाही, कारण आज त्याला टिफिनला तिखट लागलं की मग नको म्हणते म्हणून. आणि मग त्याच्यानंतर चवीपुरतं नमक घातलं आणि थोडीशी जिरा पावडर घातली. म्हटलं थोडी नेहमीपेक्षा चव वेगळी येते आणि देशी भेंडीची चव जरा असतानाच अंगची पण जास्त असते की नाही. आणि म्हटलं अजून थोडासा त्यात तडका नाही का म्हणून घातली होती. दोन मिनटं अगदी झाकण बंद करून ठेवलं, लगेच झाकण काढलं. शेंगदाण्याचं असं मोठं मोठं कूट घातलं होतं, ते मस्त असं हलवून घेतलं. कोथिंबीर टाकली, त्यालाही मस्त अशी हलवली, गॅसची फ्लेम बंद केली आणि इथं बघू शकता एकदम छान आणि मस्त अशी भेंडी बनलेली, साधी सिंपल अशी. बघा मस्त बनले की नाही, कमेंट करून सांगा. <laughs>
सकाळी सकाळी पावसानं टायमिंग धरले सातचं. आता बघा मुलं स्कूलला जायची ना, आता अजून चालू झालं. चार पाच दिवस झालं रोज असं होतं. काय होय काय बरोबर.
आणि इथं तुम्ही बघितलं असताना नटखटपणा सुरूच आहे. तिचा मेकअप करत करत आपलं गाणी म्हणायची सुरू होती, तोपर्यंत आत्तीने टिफिन पॅक केला. इकडे तोपर्यंत मामांनी आणि ह्यांनी जेवण पण करून घेतलं आणि लगेच आज पाऊस असल्यामुळे मोठ्या गाडीत मुलांना सोडून आले.
झालं आता सगळं आवरून घेतलं. आणि हा आमचा सकाळचा चहा, आत्ता साडेआठ वाजले आणि आम्ही आता घेणार दोघी या चहा प्यायला. सगळी पळ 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 पळ. सकाळचं दीड तासातलं काम आणि कालचं भाजी आणलेलं काम तुम्हाला सगळं दोन मिनिटात दाखवलंय, दोन तासाचं काम. तर आता निवांत बसून चहा पितो, सगळं आवरून झाले आमचं आता. आणि या मग मस्त असं गरमागरम चहा प्यायला. आणि कसं वाटतंय mini vlog आपला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय.